नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मिस्टर बनवत आहेत. काय बनवतायत सांगा, काय बनवताय आज?
साबुदाण्याचे अप्पे.
साबुदाण्याचे अप्पे. तर साबुदाण्याच्या अप्पेसाठी त्यांनी घेतलेत शाबू तांदूळ. हे साबुदाणे आहेत ते भाजून घेत आहेत. त्यानंतर ते घेणार आहेत शेंगदाणे. कुठे आहेत?
तर काढण्यासाठी भाजतोय साबुदाण्याचे.
अच्छा, साबुदाण्याचं
मॉइश्चर निघून जातं भाजल्याने.
शाबू तांदूळमध्ये जे मॉइश्चर असतं, जो ओलावा असतो, तो निघून जाण्यासाठी शाबू तांदूळ भाजून घेत आहेत ते.
कारण हेच नंतर मी मिक्सरला लावणार आहे आणि त्याची पावडर करणार आहे.
हां, आणि नंतर मिक्सरला लावून त्याची पावडर करणार आहेत. तर आता शाबू तांदूळ भाजत आहेत. हे बटाटे उकडायला ठेवले. बटाटे आहेत ते इथे साबू तांदूळ भाजत आहेत, साबुदाणा भाजत आहेत. त्यानंतर वरी घालणार आहेत आणि शेंगदाणे पण भाजून घेणार आहेत. आणि आता भाजतायत शेंगदाणे. आता साबुदाणे आहेत ते मिक्सरला लावून घेत आहेत. आता हे साबुदाणे ते मिक्सरला लावून घेतलेत, त्याच्यातच घालतायत ते वरी 2 चमचे. 1 कप साबुदाणा आहेत तर 2 छोटे चमचे वरी घालणार आहेत. आता ते पण मिक्सरला लावून घेत आहेत. हे साबुदाणे आणि वरी एका भांड्यामध्ये काढून घेत आहेत ते. आणि आता हे बघा, दाखवा, शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणे पण मिक्सरला लावून घेत आहेत. आता हे शेंगदाणे जे मिक्सरला लावलेले आहेत ते पण ह्या भांड्यामध्ये काढून घेत आहेत ते. आता हा बटाटा आहे तो स्मॅश करून घेत आहेत. बटाटा सोलून घेतला आहे, उकडून सोलून घेतला आहे आणि मग आता त्या बटाट्याला स्मॅश करून घेत आहेत. आता हा बटाटा पण ह्याच्यामध्ये मिक्स करत आहेत. घालणार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घाला तुम्ही. आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण त्यात बटाटा आहे त्याच्यामुळे तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मग आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, थोडं पाणी घालायचं अजून.
थोडंसं.
आप्प्यांना आपलं जे सैलसर असतं ना तसं पीठ करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये फोडणी घालणार आहेत. फोडणीमध्ये त्यांनी घेतलं आहे जिरं. ज्यांना उपवासाला नाही खायचं जिरं ते स्किप पण करू शकतात, आणि हिरवी मिरची. आता ही फोडणी जी आहे ती ते घालणार आहे हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे त्याच्यामध्ये.
आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पाहू शकता, असं सैलसर मिश्रण बनवायचं आहे. आता हे आप्पेपत्र ठेवलं आहे गरम व्हायला, मग त्याला तेल लावून घेत आहे. लावायचं.
सगळ्यांनाच लावू ना.
हां, आप्पेपत्रांना तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशने तेल लावताय, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं जास्त घालू शकता. तर आता तेल लावून झालं आहे आणि आता मी ह्याच्यात आप्पे घालून घेते. 1 कप साबुदाणे, 2 छोटे चमचे वरी आणि थोडेसे शेंगदाणे. त्याच्यामध्ये आपले हे पूर्ण 12 आप्पे तयार होतात. झाकून ठेवायचं याला. तर आता 2 मिनटं झालेत, आता पलटी करून घेऊया.
सध्या.
हे थोडेसे अलगद काढायला लागतात, कारण आपण याच्यात बटाटा वापरलाय ना, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित करून घ्या. तर आता हे एक साईडला पलटून घेतलेत आणि आता ही दुसरी साईड पण 5 मिनटं होऊन द्यायची आहे. बटाटा असल्यामुळे थोडा वेळ लागतो याला. गॅस मीडियमवरच ठेवायचा आहे. तर चला पाहूया आपले आप्पे झालेत का. तर हे आपले आप्पे झालेत. आता यांना काढून घेते. तर हे सर्व आप्पे मी काढून घेतलेत आणि आता प्लेटमध्ये काढते. आणि या आप्प्यांसोबत मी केले ही चटणी केली. याच्यामध्ये आहे खोबरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, मीठ आणि थोडीशी साखर मिक्सरला वाटून घेतले. आप्पे, साबुदाण्याचे आप्पे आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. उपवासासाठी स्पेशल साबुदाण्याचे आप्पे आहेत हे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.